नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान मोदी आणि ईडी या दोघांची सक्रियता अचानक वाढलेली आहे. गेल्या आठवडाभरामध्ये दोन उद्घाटनांसाठी पंतप्रधानांचे पाठोपाठ दौरे झाले आणि ईडीची सक्रियता जी आहे ती सुद्धा अचानक वाढलेली आहे. गेल्या अगदी 10-15 दिवसामध्ये ईडीनं दोन टप्प्यामध्ये महाविकास आघाडीच्या जवळपास 6 नेत्यांची चौकशी केलेली आहे, कुणाला नोटीस धाडलेली आहे, कुणाला अटक सुद्धा झालेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती प्रश्न निर्माण होतो की ही सक्रियता जी आहे ती महाराष्ट्रामध्ये इतकी का वाढलेली आहे? दोन प्रादेशिक पक्षांची शकलं झालेली आहेत, 200 पेक्षा जास्त आमदारांचं सरकार सध्या सत्तेमध्ये आहे, पण तरी सुद्धा अजूनही या सगळ्याची गरज का पडते आहे? आणि ईडीच्या कारवायांमध्ये भ्रष्टाचार विरोधी जर खरोखर ही कारवाई असेल आणि केवळ भ्रष्टाचार विरोध हाच जर अजेंडा असेल तर त्याच्यामध्ये समान फुटपट्टी का नाहीये, राजकीय अभिनिवेश त्याच्यामध्ये का दिसतोय, हा देखील प्रश्न आहे. कारण अगदी वर्षभरापूर्वी फेब्रुवारी 2022 मध्ये हे सरकार बनण्याच्या आधी किरीट सोमय्या ज्या डर्टी डझन म्हणून नेत्यांची नावं जाहीर करत होते, ज्यांच्या विरोधात घोटाळ्याचे आरोप करत होते, त्या नेत्यांच्या चौकशीचं नेमकं काय झालं हा प्रश्न बाजूला पडून आता त्याच्यामध्ये नव्या नेत्यांची नावं जी आहेत ते येऊ लागलेली आहेत. कारण फेब्रुवारी 2022 मध्ये किरीट सोमय्यांनी ज्या नेत्यांची नावं जाहीर केलेली होती त्याच्यामध्ये अनिल परब, संजय राऊत, सुजित पाटकर, भावना गवळी, आनंद अडसूळ, अजित पवार, हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक, रवींद्र वायकर, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, नवाब मलिक या नेत्यांची नावं होती. आता यातले 12 पैकी जवळपास 6 लोक जे आहेत ते भाजपच्या सोबत सत्तेत सहभागी आहेत. आणि मग जर भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये तुम्ही म्हणत होतात की या लोकांनी जनतेचा पैसा लुबाडलेला आहे, तर आता ते सत्तेत आल्यानंतर त्या सगळ्या हिशोबाचं नेमकं काय झालं? जनतेचा पैसा जर लुबाडला असेल तर त्याच्याबद्दलचे प्रश्न आता त्यांना का विचारले जात नाहीयेत आणि केवळ सोबत आले म्हणून मग त्यांना ही माफी मिळाली का, हा सुद्धा याच्यामधला प्रश्न आहे. आणि या डझनभर नेत्यांच्या यादीमध्ये ज्यांची नावं त्यावेळी नव्हती त्या नव्याच नेत्यांची प्रकरणं आता समोर येऊ लागली आहेत. उदाहरणार्थ राजन साळवी, जेव्हा किरीट सोमय्या महाविकास आघाडीचं सरकार होते, ज्या ज्या लोकांच्या बद्दल बोलत होते, प्रताप सरनाईक, भावना गवळी हे आता त्यांच्यासोबत सत्तेत आहेत, पण त्यावेळी राजन साळवींच्या बद्दल ते बोलत नव्हते. आता अचानक राजन साळवींचं एक प्रकरण समोर आलंय आणि त्यांनी आरोप केलाय की मी शिंदे गटामध्ये सहभागी व्हायला नकार दिला, या दबावाला बळी पडलो नाही, म्हणून माझ्या विरोधात हे एसीबीनं चौकशीचं सत्र सुरू केलंय. अवैध पद्धतीनं संपत्ती कमावल्याचा आरोप आहे, 4.5 कोटींची संपत्ती कमावल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि या प्रकरणामध्ये केवळ राजन साळवीच नव्हे तर त्यांच्या पत्नीवरती आणि मुलावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दुसरं एक उदाहरण आहे रोहित पवारांचं. शिखर बँकेचा, महाराष्ट्र शिखर सहकारी बँक जी आहे, MSC bank, त्या प्रकरणामध्ये ऑगस्ट 2019 मध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग, आर्थिक गुन्हे शाखेने एक FIR नोंदवलेला होता. जवळपास 70 नेत्यांची नावं या सगळ्या प्रकरणामध्ये आहेत. पण आधी या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांचं नाव जे आहे ते सातत्यानं येत होतं. जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याची जी लिलावाची प्रक्रिया पार पडली त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं आणि त्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते आधी आपल्याला कानावरती येत होते. पण आता अचानक ते बाजूला पडून रोहित पवारांचं एक प्रकरण समोर आणलं जातंय. 2012चं हे प्रकरण आहे. संभाजीनगरमधली कन्नड सहकारी साखर कारखाना जो आहे त्याच्या खरेदीची ही प्रक्रिया आहे. 2012 मध्ये 50 कोटीमध्ये ही सगळी प्रक्रिया केली गेली आणि रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोनं हा कारखाना जेव्हा विकत घेतला तेव्हा नियमबाह्य पद्धतीनं डायव्हर्जन ऑफ फंड्स केलं आणि ज्या खाजगी कंपन्यांना हाताशी धरलं त्यांना केवळ बनावट पद्धतीनं त्याच्यामध्ये सहभाग दाखवला. हा एक प्रमुख आरोप जो आहे तो त्यांच्यावरती होतोय. आता इंटरेस्टिंग आहे की ज्यावेळी शिखर बँकेचं हे सगळं प्रकरण समोर येत होतं त्यावेळी रोहित पवारांचं नाव नव्हतं, त्यावेळी अजित पवारांचं नाव प्रामुख्याने यायचं. पण आता अजित पवार भाजपसोबत सत्तेत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत म्हटल्यानंतर त्या प्रकरणाचं जरंडेश्वरचं नेमकं काय झालं माहिती नाही, पण कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या खरेदीवरून रोहित पवारांना नोटीस जी आहे ती आलेली आहे. साहजिक आहे, जर भ्रष्टाचार विरोधी कारवाई असेल तर त्याच्यामध्ये प्रश्न जे आहेत ते सगळ्यांना समानतेनं विचारले पाहिजे आणि म्हणून किरीट सोमय्या ज्या लोकांच्या बद्दल आधी बोलत होते त्यांच्याबद्दल नेमकं काय झालं? छगन भुजबळांचं नाव ते घेत होते, 120 कोटींचा भ्रष्टाचाराचा आरोप होता, त्या 120 कोटींचं काय झालं? प्रताप सरनाईकांच्या वरती 112 प्रॉपर्टीज इलिगल असल्याचा आरोप होत होता. विहंग हाऊसिंग स्कॅमचं हे प्रकरण होतं, 250 कोटी रुपयांचा आरोप होता, त्याचं नेमकं काय झालं? भावना गवळींच्या बाबतीत सुद्धा 100 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप होता. हसन मुश्रीफांच्या बाबतीत 127 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप होता. आता यातल्या काही ठिकाणी तर किरीट सोमय्या स्वतः गेलेले होते, कोल्हापूरमध्ये जाऊन त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवत होते. भावना गवळींच्या वाशिम यवतमाळमध्ये सुद्धा ते गेलेले होते, तिथं जाऊन त्यांनी ही सगळी प्रकरणं जी आहेत ती उघड केलेली होती, आरोप करत होते. मग या सगळ्याचा हिशोब जो आहे तो आधी कोण देणार? आपल्या सगळ्या जनतेला सवय झाली की पब्लिक मेमरी is short, आपण सगळं विसरून जातो. ईडीला सुद्धा कदाचित म्हणजे आधीच्या प्रकरणांचं नेमकं काय झालं याचा हिशोब देण्याची किंवा जनता आता आपल्याला काय म्हणेल की आपण आधीची प्रकरणं सोडून केवळ विरोधातल्याच लोकांच्या मागे लागतोय, याच्याबद्दल कुठलीही लाज त्यांना वाटत नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की हे प्रश्नच आपल्याला कोणी विचारणार नाहीये, जनताच आपल्याला ही प्रश्न विचारणार नाहीये. आणि त्यामुळं इतक्या बिनदिक्कतपणे राजकीय अँगलमुळे, राजकीय अँगल घेऊन हा तपास होतोय का, हा प्रश्न याच्यामध्ये उपस्थित होताना दिसतोय. राजन साळवी, त्याच्यानंतर सूरज चव्हाण जे आदित्य ठाकरेंचे निकटवर्ती आहेत, त्यांच्यावरती मुंबईमध्ये कोविडच्या काळामध्ये खिचडी घोटाळ्याचा आरोप केला जातोय आणि त्या प्रकरणामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे. दुसरीकडे rohit pawar यांच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे ज्या शिखर बँकेच्या प्रकरणावरून 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी शरद पवारांना नोटीस आलेली होती, त्या नोटिशीला ते सामोरे पण गेलेले होते. त्याच्यानंतर जी FIR झालेली होती त्याच्यामध्ये अजित पवारांच्या जरंडेश्वरच्या सगळ्या प्रकरणाचा उल्लेख होता. त्यांचं त्यामध्ये प्रत्यक्ष जरी नाव नसलं तरी FIR मध्ये त्या व्यवहारावरून खूप आरोप जे आहेत ते करण्यात आलेले होते. पण अचानकपणे हे सगळे आरोप जे आहेत ते मागे पडतात आणि एक नवीन प्रकरण जे आहे ते आपल्याला ऐकायला मिळतंय. आता 24 तारखेची नोटीस आहे. रोहित पवारांनी म्हटलंय की 24 काय, मी त्याच्या आधीच येतो, कारण 24 तारखेला मुंबईमध्ये मराठा आरक्षणाची म्हणजे जरांगेंचा जो मोर्चा आहे तो पोहोचणार आहे आणि त्यामुळे मला आधीच मी तुमच्या चौकशीला तयार आहे असं rohit pawar म्हणताय. पण ही सगळीच प्रकरणं जर तुम्ही बघितली, आता किशोरी पेडणेकरांच्या बाबतीत पण आरोप होतोय, त्यांना पण ईडीचा दुसऱ्यांदा समन्स आलेला आहे आणि जो कफन घोटाळा आहे, मृतदेहांच्या कफनाची जी खरेदी आहे ती करताना कंत्राट अधिक मोठ्या रकमेची काढली गेली, हा याच्यातला आरोप जो आहे तो प्रामुख्याने केला जातोय. प्रश्न असा आहे की केवळ जे लोक तुमच्या बाजूला नाहीयेत त्यांचीच प्रकरणं ईडी समोर घेत राहणार का? आणि ज्या क्षणी ते तुमच्या सोबत येतील, तुमच्यासोबत सत्तेत सहभागी होतील, त्या क्षणी ज्यांनी जनतेचा पैसा लुबाडला असं तुम्ही आरोप करता त्या पैशांचा हिशोब मात्र कुणीच मागत नाही. ती सगळी प्रकरणं जी आहेत ती अचानक गायब होतात. हे जे आहे ते एक प्रकारे कुठेतरी जनतेशी बेईमानी करणार आहे आणि म्हणून या सगळ्या संदर्भातले प्रश्न जे आहेत ते आपण विचारले पाहिजे. आणि ही जी सक्रियता आहे ती पण इंटरेस्टिंग आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण बघत होतो की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सातत्यानं ईडीच्या कारवाया होत होत्या, नोटिसा जात होत्या, त्यामुळेच नंतर जे काही सगळं घडलंय ते आपण बघितलेलं आहे. पण कर्नाटकमध्ये सुद्धा आपण त्याच्यावरती व्हिडिओ पण केलेला होता. काही दिवसांपूर्वी भाजपच्याच एका नेत्यानं आरोप केलेला होता की 40,000 कोटींचा कोविड काळातला भ्रष्टाचार येडियुरप्पा सरकारचा मी उघड करेन जर मला पक्षातून बाहेर काढलं तर. आता खरं तर चौकशी यंत्रणांनी इतक्या मोठ्या आरोपाची, आणि तो आकडा साधासुद्धा नाहीये, 40,000 कोटींचा आहे, याची किमान दखल घ्यायला पाहिजे होती, चौकशी करायला पाहिजे होती, पण ते होताना दिसत नाहीये.
आत्ता सुद्धा अगदी काल परवा आपण एक व्हिडिओ केलाय महाराष्ट्रामधल्या महाटेंडर घोटाळ्याबद्दल. अँब्युलन्स खरेदीसाठी ज्या पद्धतीनं टेंडरची प्रक्रिया राबवली आहे त्याच्यावरून आरोप होत आहेत, पण त्याची चौकशी करताना कोणी दिसत नाहीये. आणि त्यामुळं हा प्रश्न उपस्थित होतो की ही ईडीची सक्रियता नेमकं काय सांगते. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की पंतप्रधान मोदींचे दौरे जे आहेत ते सुद्धा खूप महाराष्ट्रामध्ये वाढलेले आहेत. गेल्या काही महिन्यामध्ये जवळपास 8 वेळा उद्घाटनांच्या निमित्तानं पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येत आहेत. म्हणजे अगदी अटल सेतू सारखा देशातला सर्वात मोठा सेतू असेल किंवा काही किलोमीटरची पुणे मेट्रो असेल, प्रत्येक उद्घाटनाला पंतप्रधान हे हवेतच. अर्थात ज्या कामांना त्यांनी वेगानं पूर्ण केले त्याचं त्यांनी राजकीय क्रेडिट जरूर घ्यावं, पण काही वेळा असं पण झालंय की पंतप्रधान उद्घाटनाला नाहीयेत म्हणून ती उद्घाटनं थांबवली पण गेलेली आहेत. आणि मोदी की गॅरंटी हा एक नवा वाक्यप्रचार, एक नवी घोषणा जी आहे ती 3 राज्यांच्या निकालानंतर भाजपनं सुरू केलेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये केवळ ही मोदी की गॅरंटी पुरेशी नाहीये का? केवळ मोदींच्या चेहऱ्यावरती जिंकणं हे अजूनही शक्य वाटत नाहीये का? आणि म्हणून ईडीच्या या कारवाया सुरू आहेत का? कारण आधीचा हिशोब कुठलाही न देता ही नवीन जी प्रकरणं सुरू होत आहेत त्या पार्श्वभूमीवरती ईडीचा हा कारवायांचा वेग महाराष्ट्र कुठल्याही पद्धतीनं, म्हणजे जे काही सर्वे आलेले होते गेल्या काही महिन्यामध्ये त्याच्यातून सुद्धा दिसत होतं की अजूनही परिस्थिती जी आहे ती फारशी अनुकूल होत नाहीये आणि त्यामुळं चौकशी यंत्रणांचं हे सक्रिय होणं जे आहे ते वाढलेलं आहे का? त्यामुळंच पंतप्रधान मोदींचे महाराष्ट्रातले दौरे वाढलेले आहेत का? हा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये निर्माण होतो आहे. आता लोकसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवरती म्हणजे जर खरोखर या प्रकरणामध्ये काही भ्रष्टाचार असेल तर ती प्रकरणं जी आहेत ती पूर्ण धसास गेली पाहिजेत, त्याचं उत्तर जे आहे ते नेमकं जनतेला मिळालं पाहिजे, पण ते तसं होताना दिसत नाहीये. जे लोक आधी ज्यांच्या विरोधात तुम्ही बोलत होतात, डर्टी डझन असा उल्लेख करत होतात, त्याच्यापैकी निम्मे लोक, जवळपास 6 लोक तर आज तुमच्या बाजूला आहेत, तुमच्या सोबत आहेत, मग त्यांच्या विरोधात बोलणं बंद होतं आणि अचानकपणे काही वेगळ्याच प्रकरणांच्या माध्यमातून चौकशी यंत्रणा सक्रिय होत आहेत. आणि दुसरं हे पण दिसतंय की सूरज चव्हाण आदित्य ठाकरेंच्या निकटवर्ती आहेत, रोहित पवारांच्या विरोधात पण आता ही ईडीची कारवाई जी आहे ती होताना दिसते. नोटीस आहे अर्थात आत्ता केवळ, या नोटिशीवरून पुढे काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पण या युवा नेत्यांना टार्गेट केलं जात आहे, जो कोणी विरोधात बोलेल त्याच्या विरोधात ही कारवाई होताना दिसते. पण याच्यामध्ये मी जसं म्हटलं की भ्रष्टाचार विरोध हाच जर खरोखर हेतू असेल डोळ्यासमोर तर ती फुटपट्टी जी आहे ती समान असली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय अभिनिवेश नको, हीच अपेक्षा सामान्य जनता करेल. तुमची राजकीय लढाई होत राहील, पण चौकशी यंत्रणांना केवळ राजकीय फायद्यासाठी वापरू नका. भ्रष्टाचार विरोध हे त्यांचं जे काही प्रमुख काम अपेक्षित आहे घटनेकडून ते त्यांना करू द्या, हेच सगळ्या लोकांना वाटत असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. आणि स्वतंत्र निर्भीड पत्रकारितेसाठीचा हा प्रयोग आहे, त्याला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यास देखील मदत करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.